तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट मालिका गेल्या कित्येक काळापासून चर्चेचा विषय बनत आलेली आहे. या मालिकेमध्ये आपल्याला मोठे मोठे ट्विस्ट पाहायला मिळत आहे. यामध्येच आता पुन्हा एकदा मालिकेमध्ये मुक्ताचे रूप बदलताना आपल्याला दिसणार आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेचे आप मालिकेमध्ये आपल्याला आता एक मोठा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. यामध्ये मुक्ता ही तिचे रूप बदलून सावनीच्या घरामध्ये जाणार आहे. मुक्ता एका म्हातारीच्या रूपामध्ये आपल्याला आता पाहायला मिळणार आहे. तिचा हा लुक तुम्ही या फोटोमध्ये पाहू शकता. मुक्ता हा एक म्हातारीचे रूप घेऊन आता आजीची भूमिका साकारताना आपल्याला दिसणार आहे व सावनीला चांगलाच धडा शिकवताना आपल्याला दिसणार आहे. परंतु हे ट्विस्ट प्रेक्षकांना मात्र आवडलेले नाहीये. किती वेळा तेच तेच दाखवतायत तुम्ही, प्रेक्षकांना बारीक मुलं समजताय का? काही दाखवलं तरी आम्ही ब बघू, तेजश्री नंतर आम्ही ही मालिका पाहतच नाही, बंद करून टाका एकदाची ही मालिका, यांसारख्या अनेक कमेंट करत प्रेमाची गोष्ट या मालिकेवरती भडकलेले दिसताना आपल्याला प्रेक्षक दिसत आहे. एकंदरीतच प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आता आपल्याला मुक्ता एका म्हातारीच्या रूपामध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही प्रेमाची गोष्ट ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि मालिकेबद्दल असेच नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.